येथील मीरासाहेब दर्गा हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवणारे धार्मिक केंद्र आहे. रेल्वे स्टेशन परिसरात असणाऱ्या या दर्ग्याला मोठा ऐतिहासिक वारसा आहे. गेल्या 700 वर्षापासून हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा हा दर्गा जोपासत आहे. सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविक या ठिकाणी येत असतात. हजरत मीरासाहेब सुफी संत. हजरत मीरासाहेब हे एक सुफी संत होते. अल्लाहच्या आज्ञेवरून ते मक्का, सौदी अरेबिया येथून भारतात आल्याचे सांगितले जाते. त्यांनी आपल्या जीवनातून इस्लाममधील सुफी विचाराचा प्रचार केला. त्यामुळे सुफी संत म्हणून ते हिंदू आणि मुस्लिमांसाठी आराध्य ठरले आहेत. हजरत मीरासाहेब आणि त्यांचा मुलगा हजरत शमशुद्दीन हुसेन यांचा आशीर्वाद घेण्यासाठी दर गुरुवारी हजारो लोक या दर्ग्याकडे येत असतात. दरवर्षी साजरा होणाऱ्या उर्सालाही लाखो लोकांची मांदियाळी या ठिकाणी होत असते. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दर्ग्याचा यंदाचा उर्साला सुरुवात झाली आहे. या उर्सात मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावत आहेत. उर्साच्या आदल्या रात्री संदल लेपन विधी होतो. उर्साच्या पहिल्या दिवशीचा मान हिंदू चर्मकार समाजाला असतो. पहाटे चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करण्यात आला. त्यानंतर दिवसभर विविध सामाजिक संस्था आणि भाविकांचे गलेप अर्पण करण्यात आले.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हेत्रे, N9 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत.
जरा घ्या.
आपल्यासोबत आहेत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त मुल्ला साहेब. आणि आज म्हणजे जवळजवळ 4 ते 5 दिवस झालं आपल्या मिरजेचा मीरासाहेबांचा 650वा उरूस आहे आणि या उरुसासाठी महानगरपालिकेने नियोजन काय केलं आहे हे त्यांच्याशी आपण आता बातचीत करूया.
हजरत ख्वाजा शमना मीरा यांचे 650 उर्सानिमित्त मान्य आयुक्त तथा प्रशासक मान्य गुप्ता साहेब यांच्या आदेशाने आपण उर्सानिमित्त जे येणाऱ्या भाविकांना कोणत्या प्रकारचा त्रास होण्यासाठी आपण त्यांना पाण्याची व्यवस्था केलेली आहे. महिलांसाठी स्वच्छता घराची व्यवस्था केलेली आहे. रस्ते आपण थोडं चांगल्या प्रकारे करून घेतलेले आहेत. रस्त्यामध्ये उर्सामध्ये भीड जी येणार आहे त्या भिडामध्ये नियंत्रण ठेवण्यासाठी आपण अतिक्रमण टीम तयार ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये म्हणून आपण अग्निशमनची व्यवस्था केलेली आहे आणि टू व्हीलर अग्निशमनची आपण बाहेर ते नगरपालिकेतून ते पण आपण 3-3 दिवसासाठी बाहेरनं मागवलेले आहे. आणि आपली स्वच्छता टीम नाही काय केले हे उर्स संपेपर्यंत 24 तास आपण त्यांना ड्युटी लावलेली आहे. शिवाय पाणी पिण्याची व्यवस्था पण केलेली आहे. ज्या टाक्या आहेत त्या टाक्या पाण्याचे तपासून घेतलेले आहेत, त्याचे नमुने तपासून घेतलेले आहेत. आरोग्य व्यवस्था केलेली आहे. दर्ग्याच्या परिसरामध्ये आपण एक दवाखाना स्थापन केलेला आहे आणि 10 बेडचं हॉस्पिटल ओपन केलेलं आहे. कुठलीही नागरिक भाविकांना त्रास होण्यासाठी महापालिकेने थोडं सज्ज तयारी केलेली आहे.
खरंच म्हणजे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेनं आपल्या या उरुसानिमित्त आरोग्याला प्राधान्य दिलेलं आहे, कारण आपण मागच्या वेळेला अनुभवलेला आहे की कोरोना काळ हा किती गंभीर होता आणि याचीच दखल घेऊन महानगरपालिकेने पुरेपूर सर्व आरोग्याविषयी तयारी केलेली आहे. आणि यानंतर आपल्याला मीरासाहेब दर्ग्याचा उरूस, त्यानंतर विद्युत रोषणाई दर्ग्याला केलेली आणि अनेक भाविक दर्शनासाठी येत आहेत. हिंदू मुस्लिमांचं ऐक्य म्हणजेच आपला मीरासाहेब दर्गा, यामध्ये अनेक भक्त या दर्शनासाठी येत आहेत. धन्यवाद.